विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये आहार तज्ज्ञ म्हणजे डायटिशियन या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होत आहे. या पदांची जी पात्रता आहे, ज्यांचा फूड सायन्स किंवा फूड न्यूट्रिशनमध्ये पदवीधारक जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. या डाएट टेक्निशियन करिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टॉपिक वाईज MCQ, PYQ घेतले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर बॅचमध्ये बेसिकपासून सर्व विषय चांगल्या प्रकारे तज्ज्ञ प्राध्यापक फॅकल्टीनुसार अवेलेबल आहे, शिकवले जाणार आहेत चांगल्या प्रकारे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आपल्याला बेसिकपासून आपण शिकवणार आहोत आणि तुम्हाला मार्क जास्तीत जास्त मार्क कसे पडतील याकरिता पर्सनल गायडन्स पण केलं जाणार आहे. तर बॅच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा. धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे.